नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे काही रेशन कार्ड लाभार्थी आहेत अशा रेशन कार्ड लाभार्थ्यांना ई केवायसी कशी करायची आहे, तसेच त्यांचे ऑनलाईन रेशन कार्डमध्ये कोणाकोणाची नावं आहेत, ऑनलाईन 12 अंकी नंबर, राशन कार्ड नंबर माहिती आहे का, ही संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी राज्य सरकारने रेशन कार्ड धान्य या ठिकाणी रेशन धान्य येणाऱ्या घेणाऱ्या ग्राहकांना आता ई केवायसी करणे बंधनकारक केलेले आहे. त्यातून बनावट तसेच मृत लाभार्थी कमी होऊन धान्याचे वितरण पारदर्शीपणे होईल असा राज्य शासनाचा सरकारचा दावा आहे. त्यामुळे या ठिकाणी ई केवायसी करताना कार्डधारकाच्या सर्व सदस्यांना दुकानदाराकडे जाऊन आधार क्रमांक जोडावा लागणार आहे. दुकानदारांना त्यांच्याकडील सर्व ग्राहकांची ई केवायसी युद्ध पातळीवर करायचे आदेश पुरवठा विभागाकडून देण्यात आले आहेत. मात्र धान्याचे वितरण करायचे की ई केवायसी करायचा असा प्रश्न दुकानदाराकडून विचारला जात आहे. त्यामुळे राज्य सरकारने रेशन कार्डवरील धान्याचे वितरण पारदर्शीपणे होण्यासाठी आता सर्व ग्राहकांना ई केवायसी बंधनकारक केले आहे. त्यामुळे एका कार्डावरील सर्व कुटुंबांना सदस्यांना रेशन दुकानदाराकडून जाऊन ई केवायसी करावी लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी तुमचं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड घेऊन दुकानदाराकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी नवीन 4G e-POS मिशनमध्ये आधार क्रमांक टाकून बोटाचे ठसे आणि डोळे स्कॅन करून ई केवायसी करता येणार आहे. मात्र एखाद्या ग्राहकाचे 10 वर्षापूर्वीचे आधार कार्ड असेल आणि ते 10 वर्ष झाले असतील, ते 10 वर्षामध्ये कुठे का एकदाही आधार कार्ड अपडेट केलं नसेल तर अशा वेळेस त्या लाभार्थ्याला या ठिकाणी आधार कार्ड पहिल्यांदा अगोदर अपडेट करावं लागणार आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी रेशन कार्ड केवायसी करता येणार आहे. तर मित्रांनो, अशी माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे की ज्यांच्याकडे आधार कार्ड अपडेट केलं नसेल 10 वर्षापासून त्या व्यक्तीला, त्या लाभार्थ्यांना, ते रेशनधारकांना या ठिकाणी अगोदर त्यांना आधार कार्ड अपडेट करून घ्यावं लागणार आहे जाऊन आणि त्यानंतरच या ठिकाणी रेशनची जी ई केवायसी आहे ती करता येणार आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी अपडेट करून घेऊन रेशन कार्डाची ई केवायसी करता येणार आहे. आता त्यानंतर या ठिकाणी तुम्ही थोडक्यात पाहू शकता की जी 100% धान्य मिळणार आहे ते हे ई केवायसी करण्याचे आहे. त्यामुळे धान्याचे वितरण अधिक पारदर्शकपणे करणे आणि हा ई केवायसीचा उद्देश आहे. या ठिकाणी तुम्हाला ई केवायसी माध्यमातून पडताळणी करून मृत तसेच बनावट ग्राहकांची नावे कमी करण्यात येतील. यामुळे धान्याची बचत होऊन नवीन लाभार्थ्यांना त्याचा लाभ देता येईल असा राज्य सरकारचा हेर आहे. त्यामुळे ही माहिती ही ई केवायसी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण बघूयात की आपल्या रेशन कार्डमध्ये आपल्या घरातील कोणकोणत्या व्यक्तीची नावे आहेत आणि कोणकोणत्या व्यक्तीची नावे नाही आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या घरातील रेशन कार्डमध्ये तुमच्या काही व्यक्तीची नावं जर जोडली नसतील ती पण जोडता येतात ऑनलाईन घरी बसल्या, आणि कोणाकोणाची नावे आहेत रेशन कार्डमध्ये ऑनलाईनला ते सर्व दिसतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वात प्रथम आले तर प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे मोबाईलमध्ये, आणि मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवर आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचं आहे मेरा राशन. या ठिकाणी तुम्हाला मेरा राशन टाईप करायचं आहे मित्रांनो.
मेरा राशन टाईप केल्यानंतर तुमच्यासमोर असं सर्वात पहिल्यांदा येईल ते मेरा राशन ॲप्लिकेशन. तर हे मेरा राशन ॲपवर आल्यानंतर तुम्हाला हे ओपन करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी ओपन करून घेतल्यानंतर तुमच्याकडे तुमचे जर आधार कार्ड असेल तर आधार कार्डच्या सहाय्याने या ठिकाणी तुम्हाला हे तुमची जी राशन कार्डचे 12 अंक आहेत, ऑनलाईन 12 अंक नंबर राशन कार्डचा तो या ठिकाणी पाहता येणार आहे. या ठिकाणी खाली आल्यानंतर आधार सीडिंग या ठिकाणी ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आधार सीडिंगवर क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला साईटला तुमचं रेशन कार्ड नंबर जर माहीत असेल तर रेशन कार्ड नंबर टाका आणि रेशन कार्ड नंबर माहीत नसेल तर तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार नंबर तुमच्या घरातील कोणत्याही एका व्यक्तीचा जे जे नाव रेशन कार्डमध्ये आहे अशा व्यक्तीचा या ठिकाणी आधार नंबर टाकणं गरजेचे आहे. तर कोणत्याही एका व्यक्तीचा तुम्ही आधार नंबर टाकू शकता. आता आम्ही आमच्या घरातील एका व्यक्तीचा नंबर या ठिकाणी टाकून घेतो. तुमच्या या ठिकाणी स्टेप बाय स्टेप माहिती पाहत राहा. तर मित्रांनो या ठिकाणी आधार नंबर टाकून घेतला आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर खाली निळ्या अक्षरामध्ये सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता सबमिट अशा बटनावर क्लिक केल्यानंतर लगेच तुम्हाला या ठिकाणी तुमचं राज्य, तुमचा जिल्हा आणि राशन कार्डचे जो 12 अंकी नंबर आहे तो नंबर या ठिकाणी येतो आणि त्यानंतर जी स्थिती आहे, स्थिती एस आहे. त्यानंतर तुमच्या घरातील व्यक्तीची ज्यांची ज्यांची या ठिकाणी रेशन कार्डमध्ये ऑनलाईन नावे आहेत त्यांची या ठिकाणी खाली तुम्हाला त्यांची नावाची यादी, त्यांची नावाची लिस्ट या ठिकाणी खाली दिसणार आहे. आणि ज्यांची काय आधार लिंकिंग झालेलं आहे त्याचे पण या ठिकाणी साईडला असं SS दिसणार आहे, आधार शेडिंग झालेलं आहे SS. आणि ज्यांचे काय आधार शेडिंग झालेलं आहे त्यांना या ठिकाणी त्या सर्वांना या ठिकाणी ई केवायसी करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो ई केवायसी केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला रेशन कार्ड मिळणार आहे. जोपर्यंत तुम्ही या ठिकाणी रेशन कार्ड eKYC करत नाही तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी पुढे चालून या ठिकाणी त्याचा लाभ घेणं जरा अडचण येऊ शकते लाभ घ्यायची, त्यामुळे तुम्ही रेशन कार्डची ई केवायसी करून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी नक्कीच समजलं असेल की तुम्ही घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या ऑनलाईन रेशन कार्डमध्ये कोणाकोणाची नावे आहेत हे बघितले असतील. आणि त्यानंतर थोडक्यात सांगायचं म्हणलं की तुमच्या 12 अंकी जो मोबाईल नंबर आहे तो पण तुम्हाला या ठिकाणी पाहता येतो. तर मित्रांनो थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की ई केवायसी कशा पद्धतीने केली जाणार आहे हे पण बघा. ई केवायसी कशी पद्धतीने केली जाणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो आधार क्रमांक आहे तो आधार क्रमांक या ठिकाणी घेऊन जायचा आहे. आधार क्रमांक घेऊन गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी मिशन आहे, त्या मिशनवरती त्या ठिकाणी तुम्हाला मिशनवरती संपूर्ण तुमची जी आधार क्रमांक आधारचा जे नंबर आहे तो आधारचा नंबर टाकला जाईल. त्या ठिकाणी आधार सर्व्हिस हे एक ऑप्शन असणार आहे. आधार सर्व्हिस ऑप्शनवरती क्लिक करणार. त्यानंतर आधार सर्व्हिसवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला समोर एक बेनिफिशरी व्हेरीफाय नंबर येणार, म्हणजे बेनिफिशरी व्हेरीफाय असं नाव येणार. त्या बेनिफिशरी व्हेरीफाय नंबर नावावर तुम्हाला ते रेशन कार्ड दुकानदार क्लिक करतील आणि त्यानंतर तुमचा त्या ठिकाणी आधार नंबर असं येईल. त्या आधार नंबरवर क्लिक करायचं आहे आणि त्या आधार नंबरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी आधार कार्डचा जो नंबर आहे तो नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि तो नंबर त्या ठिकाणी टाकल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी खाली एक ओके असं ओकेचं बटन असणार आहे. त्या ओके बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचे त्या ठिकाणी व्हेरीफाय या ठिकाणी तुमचं eKYC verify तुमचा अंगठा लावायचा आहे आणि अंगठा लावल्यानंतर तुमची त्या ठिकाणी eKYC verify होईल आणि त्यानंतर तुमचे या ठिकाणी बोटाचे ठसे आणि डोळे स्कॅन करून तुमची या ठिकाणी eKYC घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला की eKYC कशा पद्धतीने होणार आहे. काही वेगळी असू शकते, पण तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न केला आहे. त्यामुळे चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती जर आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि ज्यांचे काही आधार कार्ड 10 वर्षापासून अपडेट केलेले नसतील त्यांनी या ठिकाणी आज आपले जे आधार कार्ड आहे ते अपडेट करून घेणं गरजेचं आहे. कारण का आधार कार्ड जर अपडेट करून घेतलं नाही तुम्हाला त्या ठिकाणी रेशन कार्डची या ठिकाणी eKYC करता येणार नाही. त्या ठिकाणी आधार कार्डाच्या जे कार्डधारकाच्या सर्व सदस्यांना दुकानदाराकडे जाऊन करावं लागणार आहे आधार लिंकिंग. आम्ही या ठिकाणी धान्य वितरण करायचे का KYC करायची अशा बऱ्याच दुकानदाराची चर्चा सुरू आहे. पण पुण्यात नुकतीच अन्न व नागरी पुरवठा विभागाची एक महत्त्वाची कार्यशाळा झाली आहे. त्यात विभागाचे प्राधान्य काही जण त्यानंतर eKYC अर्थात ग्राहकांना पडताळणी उपक्रम प्राधान्य तसेच युद्ध पातळीवर राबविण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जे काय कार्यशाळा आहे त्या कार्यशाळेमध्ये तुम्हाला या ठिकाणी eKYC कशी करायची हे सांगितलं जाणार आहे आणि ते त्या ठिकाणी तुम्हाला जे काही लाभार्थी आहेत, कार्डधारक आहेत, त्या कार्डधारकाची त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी eKYC करणं बंधनकारक सांगितलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील त्या ठिकाणी आम्हाला कमेंट करून विचारू शकता. तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल की eKYC कशी करायची. त्यानंतर आपले ऑनलाईन घरी बसल्या आपल्या रेशन कार्डमध्ये कोणाकोणाची नावे आहेत ऑनलाईन, त्यानंतर ऑनलाईन 12 अंकी नंबर आपल्या रेशन कार्डाचा नंबर काय आहे हे तुम्ही या ठिकाणी घरी बसल्या पाहू शकता. आपण तुम्हाला सांगितलेलं आहे स्टेप बाय स्टेप माहिती. तुम्हाला नक्कीच ही माहिती आवडली असेल तर माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती तुम्हाला काही समजली नसेल तर या ठिकाणी तुम्हाला कमेंट करून विचारू शकता. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असेल ते कमेंट करून विचारा, तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट माध्यम दिलं जाणार आहे. मित्रांनो, भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.